आकाशवाणी MUMBAI. अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. कर्करोगावरची औषधं आणि नमकीन पदार्थांवरच्या जीएसटीमध्ये कपात. आरोग्य विम्यावरचा जीएसटी कमी करण्याची मागणी जीएसटी परिषदेच्या मंत्रिगटाकडे सोपवली. भारत आणि संयुक्त अरब अमिराती यांच्यात अणुऊर्जा आणि पेट्रोलियमसह विविध क्षेत्रांमधले पाच करार. महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरणमधल्या कंत्राटी कामगारांना एकोणीस टक्के वेतनवाढ आणि Sukhoi thirty M K I या लढाऊ विमानांच्या दोनशे चाळीस इंजिनांच्या खरेदीसाठी संरक्षण मंत्रालयानं आणि हिंदुस्तान एरोनॉटिक्समध्ये करार. कर्करोगावरच्या औषधांवरचा जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर बारा टक्केवरून पाच टक्के करण्याचा निर्णय आज झाला. नमकीन आणि इतर पदार्थांवर अठरा टक्क्यांऐवजी बारा टक्के जीएसटी लादण्याचा निर्णय झाल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली. जीएसटी परिषदेच्या आज नवी दिल्लीत झालेल्या बैठकीनंतर त्या बोलत होत्या. आरोग्य विमावर लादलेला अठरा टक्के जीएसटी कमी करण्याची मागणी नोव्हेंबरमध्ये निर्णय घेतला जाईल, अशी माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. हा मुद हा मुद्दा मंत्र्यांच्या समूहाकडे पाठवलेला आहे. त्यांना ऑक्टोबरपर्यंत शिफारसी सुचवायला सांगितल्याची माहिती त्यांनी दिली. भारत आणि संयुक्त अरब अमिराती यांच्यात अणुऊर्जा आणि पेट्रोलियमसह विविध क्षेत्रांमधले पाच करार झाले. त्याआधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भारत भेटीवर आलेले अबुधाबीचे युवराज Sheikh Khalid bin Mohammed bin Zayed Al Nahyan यांच्याशी चर्चा केली. यावेळी भारत आणि संयुक्त अरब अमिराती यांच्यातले संबंध तसंच नव्याने पुढे येत असलेल्या क्षेत्रांमध्ये व्यापक धोरणात्मक भागीदारी वाढवण्याबाबत उभय नेत्यांनी विचारविमर्श केला. शेख खलीद काल संध्याकाळीच दिल्लीत पोहोचले असून प्रधानमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर त्यांनी राजघाटावर जाऊन महात्मा गांधी यांना अभिवादन केलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही भेट त्यांनी घेतली. उद्या ते MUMBAI ला येणार आहेत. दोन्ही देशांमधल्या उद्योजकांचा सहभाग असलेल्या कार्यक्रमात ते सहभागी होतील. सौदी सौदी अरेबियात रियाद इथं आयोजित भारत जी सी सी परराष्ट्रमंत्री परिषदेसाठी गेलेले परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी जी सी सी अर्थात आखात सहकार्य परिषदेच्या सदस्य देशांच्या परराष्ट्रमंत्र्यांशी द्विपक्षीय बैठका घेतल्या. Saudi Arabia, Kuwait, Bahrain, Oman तसंच ब्राझीलच्या परराष्ट्रमंत्र्यांचीही त्यांनी भेट घेतली. द्विपक्षीय, विभागीय आणि जागतिक मुद्द्यांवर त्यांनी चर्चा केली.
देशातल्या ग्रामीण आणि शहरी भागात एक लाख एकोणसत्तर हजार आरोग्य उपकेंद्र, जवळपास बत्तीस हजार प्राथमिक आरोग्य केंद्र आणि सहा हजारांपेक्षा जास्त सामुदायिक आरोग्य केंद्र कार्यरत आहेत, अशी माहिती आरोग्य विभागानं प्रकाशित केलेल्या वार्षिक अहवालात म्हटलं आहे. केंद्रीय आरोग्य सचिव अपूर्व चंद्रा यांनी नवी दिल्लीत हा अहवाल प्रसिद्ध केला. याशिवाय एक हजार तीनशे चाळीस उपविभागीय आणि जिल्हा रुग्णालयं, सातशे चौदा जिल्हा रुग्णालयं, तीनशे बासष्ट वैद्यकीय महाविद्यालयं आहेत. उपकेंद्रांमध्ये दोन लाखांपेक्षा जास्त आरोग्य कर्मचारी, प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये एक्केचाळीस हजार डॉक्टर आणि आरोग्य अधिकारी, तर सामुदायिक आरोग्य केंद्रांमध्ये सव्वीस हजार विशेषज्ञ आणि आरोग्य अधिकारी सेवा देतात. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अठ्ठेचाळीस हजार मध्ये एक्कावन्न हजार परिचारिका कार्यरत असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. देशभरातल्या उपविभागीय आणि जिल्हा रुग्णालयांमध्ये पंचेचाळीस हजारांपेक्षा जास्त डॉक्टर आणि आरोग्य अधिकारी काम करतात. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी MUMBAI दौऱ्याच्या आजच्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी जाऊन गणपतीचं दर्शन घेतलं. त्यानंतर शहा यांनी MUMBAI च्या प्रसिद्ध लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. तसंच वांद्रे पश्चिम इथल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणरायाचं दर्शन घेऊन पूजा केली. श्रोते हो, विविध देशात कशा रीतीने गणेशोत्सव साजरा केला जातो हे तिथं राहत असलेल्या नागरिकांकडून आपण जाणून घेत आहोत. जपानमध्ये कशा रीतीने गणपती बाप्पाचं स्वागत आणि पूजा अर्चा केली जाते हे आपण आज जाणून घेणार आहोत. टोकियोमध्ये एका माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या कंपनीत काम करणाऱ्या प्राची धर्मे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
आमच्या काही मित्रांच्या घरी गणपतीची मातीची सुंदर मूर्ती तयार करून त्याची प्रतिष्ठापना केली जाते. आम्ही बाप्पासाठी घरच्याप्रमाणे पारंपरिक पदार्थ, प्रसाद बनवतो आणि त्यात खास असे काही जपानी पदार्थांचाही समावेश करतो. प्रत्येकजण आपल्याला शक्य असेल तसं इथे असलेल्या भारतीय कुटुंब किंवा मित्रांच्या घरी, तर काही जण कम्युनिटी हॉलमध्ये जमतात आणि गणेशोत्सव साजरा करतात. या उत्सवानिमित्त आम्ही विविध उपक्रम आयोजित करतो आणि विशेष म्हणजे या सांस्कृतिक देवाणघेवाणीत सहभागी होण्यासाठी आमचे जपानी मित्रसुद्धा आमच्यासोबत या उत्सवात सहभागी होतात.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MAHARASHTRA च्या विविध भागातल्या महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांच्या मूळ वेतनात एकोणीस टक्के वाढ करण्याची घोषणा ऊर्जामंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. ही वाढ मार्च दोन हजार चोवीसपासून लागू केली आहे. या कामगारांच्या विविध प्रश्नांबाबत फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज MUMBAI त सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीत ही घोषणा करण्यात आली. त्यामुळे आता राज्यातल्या ऊर्जा विभागात काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांचं वेतन हे अन्य राज्यांमधल्या कंत्राटी कामगारांपेक्षा सर्वात जास्त झालं आहे.
त्याबरोबरच आता या कंत्राटी कामगारांना पाच लाखापर्यंत आरोग्य विमा सुविधा लागू केली जात असल्याचं फडणवीस यांनी जाहीर केलं. कोलकात्याच्या आर जी कार वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर झालेला बलात्कार आणि हत्या प्रकरणी सुरू असलेल्या तपासाचा ताजा अहवाल पुढच्या मंगळवारपर्यंत सादर करावा, अशा सूचना सर्वोच्च न्यायालयानं सीबीआयला दिल्या. सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणी स्वतःहून दाखल करून घेतलेल्या याचिकेवरची सुनावणी आज सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायाधीश जे बी पारडीवाला आणि मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर झाली. दरम्यान निवासी डॉक्टरांनी पुकारलेला संप मागे घेऊन उद्या संध्याकाळ पाच वाजेपर्यंत कामावर हजर व्हावं, असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं. या संपात सहभागी झालेल्या डॉक्टरांवर कोणतीही कायदेशीर कारवाई करू नये, तसंच डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी आवश्यक ती सर्व खबरदारी घ्यावी, अशी सूचना सर्वोच्च न्यायालय भरती परीक्षेद्वारे निवडलेल्या शिक्षकांची सुधारित यादी तयार करण्याच्या अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयाने आज स्थगिती दिली. ही परीक्षा दोन हजार एकोणीसमध्ये झाली होती. मात्र या भरती प्रक्रियेत आरक्षण असलेल्या प्रवर्गांना योग्य प्रमाणात प्रतिनिधित्व मिळालं नसल्याचा आरोप उच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेत करण्यात आला होता. त्यानंतर एकोणसत्तर हजार सहाय्यक शिक्षकांची सुधारित यादी उत्तर प्रदेश सरकारनं तयार करावी, असे आदेश उच्च न्यायालयाने दिले होते. उच्च न्यायालयाच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर आज सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड, जे बी पारडीवाला आणि मनोज मिश्रा यांच्या पीठासमोर सुनावणी झाली. या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकार आणि प्राथमिक शिक्षण मंडळाच्या सचिवांना नोटीस बजावली. या प्रकरणावरच्या याचिकांवर तेवीस सप्टेंबरपासून सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू होईल. MUMBAI ची ओळख असलेल्या डबेवाल्यांच्या कहाणीमध्ये कहाणीचा समावेश केरळमध्ये इयत्ता नववीच्या इंग्रजीच्या पुस्तकात केला आहे. ह्यू आणि कोलिन गॅन्टझर या प्रवासी लेखक जोडप्याने लिहिलेला हा लेख सन एकोणी अठराशे नव्वदमध्ये MUMBAI च्या दादर भागातून दक्षिण MUMBAI त नेण्यात आलेल्या पहिल्या डब्याची गोष्ट सांगतो. हरियाणातल्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आम आदमी पार्टीनं वीस उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यात बिजेंद्र हुड्डा हे रोहतक इथून तर इंदू शर्मा भिवानी मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. उचना कलान मतदारसंघातून पवन फौजी आणि घरोंदा मतदारसंघातून जयपाल शर्मा निवडणूक लढवणार आहेत. सुखोई तीस एम के I या लढाऊ विमानांच्या इंजिनांच्या खरेदीसाठी संरक्षण मंत्रालयानं हिंदुस्तान एरोनॉटिक्सबरोबर करार केला आहे. सव्वीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाची ही दोनशे चाळीस ए एल एकतीस एफ पी इंजिनं कोरापूट इथल्या कारखान्यात तयार होणार आहेत. वर्षाला तीस याप्रमाणे पुढच्या आठ वर्षात हिंदुस्तान एरोनॉटिक्स दोनशे चाळीस इंजिनांचा पुरवठा करेल. या उपक्रमात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांचाही सहभाग असेल.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. कर्करोगावरची औषधं आणि नमकीन पदार्थांवरच्या जीएसटीमध्ये कपात. आरोग्य विम्यावरचा जीएसटी कमी करण्याची मागणी जीएसटी परिषदेच्या मंत्रिगटाकडे सोपवली. भारत आणि संयुक्त अरब अमिराती यांच्यात अणुऊर्जा आणि पेट्रोलियमसह विविध क्षेत्रांमध्ये पाच करार. महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरणमधल्या कंत्राटी कामगारांना एकोणीस टक्के वेतनवाढ आणि सुखोई तीस एम के I या लढाऊ विमानांच्या दोनशे चाळीस इंजिनांच्या खरेदीसाठी संरक्षण मंत्रालय आणि हिंदुस्तान एरोनॉटिक्समध्ये करार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.